नमस्कार, न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. किन्नर महामंडलेश्वर हिमांगी सखी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात वाराणसी लोकसभामधून निवडणूक लढवणार आहेत. हिमांगी सखी जी अखिल भारतीय हिंदू महासभाकडून मैदानात उतरले आहेत. किन्नर महामंडलेश्वर हिमांगी सखी वाराणसीतून पंतप्रधान मोदींविरुद्ध निवडणूक लढवणार आहेत. अखिल भारतीय हिंदू महासभेच्या वतीने स्वामी चक्रपाणी यांनी देशभरातील 100 जागांवर आपले उमेदवार उभे केले आहेत. यापैकी एक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची वाराणसी लोकसभा जागा आहे. या जागेवरून हिंदू महासभेने किन्नर महामंडलेश्वर हिमांगी सखी यांना पंतप्रधान मोदींविरुद्ध उभे केले आहे. स्वामी चक्रपाणी म्हणाले, मर्यादा पुरुषोत्तम भगवान राम यांच्या भव्य राम मंदिर प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमात गोमांस खाणाऱ्यांना आमंत्रित करण्यात आले होते, परंतु आमच्या संघटनेकडे दुर्लक्ष करून आम्हाला निमंत्रितही करण्यात आले नाही. ट्रस्टमध्ये स्थानही देण्यात आले नाही. त्यामुळे हिंदू जनजागृतीच्या उद्देशाने लोकसभा निवडणुकीत उमेदवार उभे करण्याची घोषणा केली आहे. या क्रमवारीत अखिल भारतीय हिंदू महासभेने वाराणसीमधून किन्नर महामंडलेश्वर हिमांगी सखी यांना उमेदवारी दिली आहे. वाराणसी ही देशातील सर्वात लोकप्रिय लोकसभा जागा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा येथून निवडणूक लढवणार आहेत. महामंडलेश्वर हिमांगी सखी यांच्यासमोर उभे राहणे हा चर्चेचा विषय बनला आहे. आता सर्वांनाच हिमांगी सखीबद्दल अधिकाधिक जाणून घेण्याची उत्सुकता आहे. तर चला मग जाणून घेऊया कोण आहे हिमांगी सखी. हिमांगी मा उर्फ हिमांगी सखी हे पशुपतीनाथ आखाड्याचे किन्नर महामंडलेश्वर आहेत. पहिला किन्नर भागवताचार्य. किन्नर महामंडलेश्वर हिमांगी सखीची आई पंजाबी आणि वडील गुजराती होते. हिमांगी सखीचे बालपण महाराष्ट्रात गेले, पण आई वडिलांच्या निधनानंतर हिमांगी सखी वृंदावनला पोचली आणि तिथे शास्त्राचा अभ्यास केला. हिमांगी सखीचे 5 भाषांवर चांगले प्रभुत्व आहे. पंजाबी, गुजराती, हिंदी, इंग्रजी आणि मराठी इत्यादी भाषांमध्ये भागवत कथा सांगतात. हिमांगी सखी यांनी भारताव्यतिरिक्त बँकॉक, सिंगापूर आणि मॉरिशस इत्यादी ठिकाणी भागवत कथा सांगितल्या आहेत. प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना हिमांगी सखी म्हणाल्या की, मी किन्नर समुदायासाठी पुढे आले आहे. आमच्या समाजाला आरक्षण मिळायला हवे. लोकसभा आणि विधानसभेच्या दिलेल्या जागांवर निवडणूक लढवण्याची संधीही मिळाली पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. गेल्या काही वर्षात आमच्या हक्कांकडे लक्ष दिले गेले नाही. आम्हालाही समाजाच्या मुख्य प्रवाहात राहायचे आहे. म्हणून मी बनारसमधून किन्नर समुदायासाठी निवडणूक लढवणार आहे. माझा कोणाशी वाद नाही. मलाही आमचे हक्क मिळावेत यासाठी मी माझ्या समाजातील लोकांच्या हितासाठी या क्षेत्रात आलो आहे. आणि ते असेही म्हणाले की जर पंतप्रधान मोदी स्वतःला गंगेचा पुत्र म्हणत असतील तर मी शिखंडी बनून त्यांच्यासमोर उभी आहे.
आता जनतेला उत्सुकता आहे ती ज्या हक्कासाठी देशाच्या पंतप्रधान विरुद्ध निवडणुकीच्या रिंगणात उभ्या असलेल्या किन्नर हेमांगी सखी किन्नरांना त्यांचे हक्क मिळवून देतील काय? न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09च्या बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या बातम्या आणि जाहिरातीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.